नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पैलवान अजिंक्य माळी पोरेबद्दल खास व्हिडिओ मित्रांनो. अजिंक्य माळीचा वडील फार मोठा पैलवान होता मित्रांनो. असं कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीन असं मला सांगतात मित्रांनो. आणि अजिंक्य माळीच्या वडिलांनी अजिंक्य माळीला मोठा पैलवान केला मित्रांनो, यात काही शंका नाही मित्रांनो. तीन वर्ष पहिले मित्रांनो अजिंक्य माळी काय जबरदस्त तयारीमध्ये होता, काय फॉर्म होता, काय कुस्ती करत होता मित्रांनो. तालीमला तयारीला होता अजिंक्य माळी पैलवान. कुस्ती कडक आणि काटा आणि तुफानी कुस्ती आपल्याला अजिंक्य माळीच्या बघायला भेटायचे मित्रांनो. पण अजिंक्य माळीला कुस्ती मैदानमध्ये दुखापत झाली आणि अजिंक्य माळीचा पैलवानचा खेळ कमी झाला मित्रांनो. यात कोणाला काही शंका असेल तर कमेंट करू शकतात. अजिंक्य माळीचा जो फॉर्म होता, आपल्या चॅनलचा जेव्हा सुरुवात होती तेव्हा अजिंक्य माळी फार फॉर्म मध्ये होता मित्रांनो. आणि दोन हजार पंचवीस मध्ये अजिंक्य माळी फॉर्म मध्ये आहे का नाही याच्यावरती फार कमी आले होते मित्रांनो. कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीन आणि बरेच कमेंट केले इन्फो युट्यूब चॅनल वरती अजिंक्य माळी पैलवानचं काय हालचाल चालू आहे असं कमेंट आले होते. अजिंक्य माळीवरती व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा खास व्हिडिओ बनवण्यात आलेले आहे मित्रांनो. अजिंक्य माळी विरुद्ध ऋतिक राजपूत ही कुस्ती दोन तीन वेळा झालेले मित्रांनो, पण कुस्तीमध्ये निकाल लागला नाही. अजिंक्य माळी तालीमला तयारी करणारा पैलवान आहे मित्रांनो. नगर देवळा कुस्ती मैदान पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी पार पडणारे. तर अजिंक्य माळीची कुस्ती कोणाबरोबर व्हायला पाहिजे मित्रांनो, कमेंट करा. आपण ती कुस्तीचा कमेंट आपण आयोजकांना पाठवून अजिंक्य माळीची कडक आणि तुफानी कुस्ती लावायला नक्की आपण त्यांना सांगू मित्रांनो. अजिंक्य माळी पोरीच्या दोन तुफानी कुस्त्या मला फार आठवतात मित्रांनो. बबलू पैलवान विरुद्ध अजिंक्य माळी या कुस्त्या फार रंगल्या होते मित्रांनो. काय तुफानी कुस्त्या झाल्या, अशा तुफानी कुस्त्या मी अजिंक्य माळीच्या आजपर्यंत बघितल्या नाही मित्रांनो. अजिंक्य माळी पैलवान स्टील बावडे मित्रांनो, काय जबरदस्त फिटनेस, तयारी जबरदस्त आहे, पण कुस्ती अजिंक्य माळीच्या आपल्याला मागे कमी बघायला भेटले मित्रांनो. अजिंक्य माळी पोरे गाव पोरे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगावचा तुफानी पैलवान. येणाऱ्या दिवसामध्ये अजिंक्य माळीच्या आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो, यात काही शंका नाही मित्रांनो. तर व्हिडिओ आल्यास युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा आणि येणाऱ्या दिवसामध्ये अजिंक्य माळी पोरेची कुस्ती कोणाबरोबर व्हायला पाहिजे कमेंट करा. ते कमेंट आम्ही आयोजकांना पाठवू आणि अजिंक्य माळीची तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटेल. तोच पैलवान बरोबर कमेंट करा आणि ती कुस्ती लावण्याचा प्रयत्न नक्की करू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.